शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये तूर, मूग आणि उडीद हे मोठ्या प्रमाणात कडधान्याचं पीक घेतलं जातं. ते आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना परवडण्यासह आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण ठरत असतं. पण याच कडधान्यांवर अनेक रोगांमुळे त्याच्या उत्पन्नात घट पडते आणि शेतकऱ्यांना याचा तोटा सहन करावा लागतो. शेतकऱ्यांना हाच तोटा सहन करावा लागू नये यासाठीच आपला हा वेबिनार आहे, जे आपल्याला उडीद व मूग पिकावरील कीड व रोगाचं व्यवस्थापन कसं करणार आहे याच्याबद्दल सखोल असं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय doctor P N Madavi sir, जे विषय विशेषज्ञ आहेत पीक संरक्षणचे. सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार मालिकेमध्ये.
Thank you madam.
आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात करावी. तत्पूर्वी आपण हा वेबिनार लाईव्ह पाहत असाल तर कमेंटच्या माध्यमातून आपला आपल्या प्रतिक्रिया देऊन किंवा आपला सहभाग आपण नोंदवू शकतात. आपले काही प्रश्न असतील तर अर्थातच आपण ते सरांना विचारू शकतात. आता मी सरांना विनंती करते की कृपया तुम्ही या वेबिनार मालिकेस सुरुवात करावी.
Thank you madam. महाराष्ट्र शासन कृषी विभाग वेबिनार सिरीज चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची याच्यातर्फे आज आपण उडीद व मूग या पिकावरील ज्या महत्वाच्या किडी आहेत आणि जे काही महत्वाचे रोग आहेत याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. सगळ्या शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. तर आपल्याला माहितच आहे की खरीप हंगामामध्ये हंगामामध्ये तुरीच्या खालोखाल मूग आणि उडीद ही जी महत्वाची पिके आपण गिनली जाते. जर या दोन्ही पिकांचा जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये दरवर्षी सरासरी सहा ते सात लाख हेक्टर या क्षेत्रावर आपली या मूग व उडीदची शेती केली जाते. आता या मूग व उडीद हॅलो आता या मूग व उडीद या पिकावरील काही महत्वाच्या किडी आहेत आणि काही रोग आहेत. आता हे जे रोग येण्यामागे काही कारण आहेत, ती कारणे कोणती आहेत? कारण की जी रोगास अनुकूल अनुकूल अशी जे कारणे आहेत ते आहेत हवामान आहे, यजमान वनस्पती आहे आणि रोगकारक म्हणजे रोगजंतू, त्यालाच आपण पॅथोजन म्हणतात. इंग्लिशमध्ये जर याचा विचार केला तर होस्ट, पॅथोजन आणि एन्व्हायरमेंट असा या तिन्ही गोष्टीचा जर समतोल आपण साधला तर आपल्याला पिकावर रोग पाहायला मिळतात.
त्याचबरोबर या जे काही रोग आहेत त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता हे प्रकार कोणते आहेत? यामध्ये पहिला आहे बुरशीजन्य रोग आहे, त्यामध्ये करपा आहे, मर रोग आहे, नंतर आहे जीवाणूजन्य रोग आहे. आता पानावर जे काही वेगवेगळे ठिपके आहेत ते आपण जीवाणूजन्य रोग म्हणून आपण ओळखतो. त्याचबरोबर काही विषाणूजन्य रोग आहेत. आता लीफ कर्लिंग, पाणी अकस अकसणे, येलोवेन मोझॅक हे झाले विषाणूजन्य रोग. अशा प्रकारे या तीन कॅटेगरीमध्ये या रोगांचं जे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, ते जे जे झालं बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग आणि विषाणूजन्य रोग. आता या मूग व उडीद पिकावरील महत्वाचे रोग कोणते आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. यामध्ये पहिला आहे बुरी रोग, दुसरा आहे पिवळा विषाणू, त्याचबरोबर पाणी आकसणे, त्याला आपण लीफ ट्विंकल म्हणतो, त्यावरील पानावरील ठिपके आहेत आणि करपा आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीजन्य रोग आपल्या या मूग व उडीद पिकावर पाहायला मिळतात. त्याचबरोबर विषाणूजन्य रोग सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता पहिलं आहे वन बाय वन आपण बघूया. पहिला बुरी रोग. आता तुम्हाला पिक्चर मध्ये तुम्हाला दिसत असेल की पानावर पांढऱ्या प्रकारची बुरशी आहे, पांढऱ्या पांढऱ्या प्रकारचा एक थर जमा झालेला आहे. आता हा जो आहे तो याला आपण भुरी रोग म्हणतो. याचं काय होते, सुरुवातीला पानावर पांढरे ठिपके पडतात, रोगाची तीव्रता जास्त असल्यास संपूर्ण पान पांढरट असते. त्याचबरोबर पीक लवकर पक्व होऊन उत्पादनात घट आपल्याला या भुरी रोगामुळे पाहायला मिळतं. याचा प्रादुर्भाव म्हणजे फुले व फुले व शेंगा लागते वेळी याचा प्रादुर्भाव आपल्याला खास करून पाहायला मिळतो. तुम्हाला पिक्चरमध्ये दिसत असेल की अशा प्रकारे पांढऱ्या असं पावडर सारखी तुम्हाला ही बुरशी आपल्याला पाहायला मिळते. आता याचं मॅनेजमेंट कसं करायचं? आता याचं मॅनेजमेंट कराय करण्यासाठी आपल्याला प्रोपिकोनाझोल एक मिली किंवा पाण्यात मिसळणारे गंधक दोन पॉईंट पाच ग्रॅम, त्याचबरोबर जास्त जर प्रादुर्भाव असेल तर दहा ते बारा दिवसाच्या अंतराने दुसरी फवारणी आपण आपल्याला करायची आहे. प्रोपिकोनाझोल आणि पाण्यात मिसळणारे गंधक याची आपल्याला फवारणी करायची. दुसरा दुसरा जो रोग आहे पिवळा विषाणू. आता हा पिक्चर मध्ये तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारे आम्ही डायग्नोस्टिक करतो. जर हा हा जो पिवळा विषाणू आहे, हा जो विषाणू आहे पांढऱ्या माशी माशी मार्फत होत असतो. आता तुम्ही म्हणाल पांढरी माशी या रोगाला कशी का हे करते, कारण की ही जी पांढरी माशी आहे ती या रोगाचा वेक्टर म्हणून काम करत असते, त्यामुळे या पांढऱ्या माशीमुळे हा आपल्याला पिवळा विषाणू आपल्याला पाहायला मिळतो. आता या रोगाची लक्षणे काय आहेत? आता पानावर तुम्हाला या मध्ये दिसत असेल की पानावर पिवळ्या पिवळसर किंवा हिरव्या रंगाचे लहान आणि गोलाकार ठिपके आपल्याला पडतात. या रोगाची तीव्रता वाढल्यास जे ठिप ठिपके आहेत ते मोठे व आकार विरहित होतात. प्रादुर्भाव जो आहे तो शेंगावर आपल्याला दिसून येतो. रोगग्रस्त शेंगा लहान राहून पिवळ्या पडून सुरकतल्यासारखे दिसतात. अशा तुम्हाला या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत असेल की जे जे पाणी आहे ते सुरकटल्यासारखे आपल्याला दिसत आहे. याचा मेन प्रादुर्भाव म्हणजे या आपल्या या रोगामुळे झाडाची वाढ खुंटते. आता या रोग्या रोगाचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं, याला एकात्मिक कीड व्यवस्थापन करणे आपल्याला गरजेचे आहे. आता तुम्हाला पिक्चरमध्ये दिसत असेल की हे पिवळे सापळे लावले आहेत. आता पिवळे चिकट सापळे का बरं लावले, कारण की जो पिव-, पिवळा कलर आहे ते पांढऱ्या माशीला अट्रॅक्ट करतो, की जेणेकरून हे जे पांढरी माशी आहे या ट्रॅप्सवर बसतील व त्या, त्या जीवनक्रम नाहीसा होईल व आपल्याला त्या रसशोषक किडीस आपल्याला अडथळा आणण्यास मदत होईल. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण आपल्याला हे निंबोळी अर्क आहे, निंब-, निंबूच्या बिया आहे, या निंबोळीची पाच टक्के निंबोळी अर्काची जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला फायदा मिळते. कारण की या निंबोळ्यामध्ये आपल्याला निंबो, निंबीन, निंबोडीन अशा वेगवेगळे रासायनिक घटक असतात की जे या ज्या किडींना अ, याचा जो जीवनक्रम यात, यात अडथळा आणून त्याला मारून टाकतात. त्याचबरोबर जर रासायनिक कीटकनाशकाचा जर विचार केला तर आपल्याला डायमिथॉइड एक मिली याची तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर जर विषाणूजन्य जास्त झाड दिसले तर त्याला झाडे उपटून नष्ट केल्याशिवाय आपल्याला पर्याय राहत नाही. आता नंतर आहे पाणी आकर्षण, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये लीफ ट्विंकल म्हणतो. हे सुद्धा एका रसशोषक किडीमुळे होतो. तुडतुडा तुडतुडा आपल्याला माहिती आहे, तुडतुड्यामुळे हा रोगाचा प्रसार आपल्याला पाहायला मिळतो. हे जे तुडतुडे आहेत ते याचा वेक्टर म्हणून काम करत असतात. या विषाणूजन्य रोगामुळे कोवळीचे पाने आहेत जे जास्त प्रमाणात आकसतात, म्हणजे आकुंचन पाहतात पाहतात या त्याचबरोबर त्याची झाडाची वाढ खुंटते व फांद्याची जी संख्या आहे ती आपल्याला कमी पाहायला मिळते. याचा मेन प्रादुर्भाव म्हणजे फुले व शेंगा या रोगामुळे लागत नाही. याचं याचं मॅनेजमेंट कसं करायचं, याचं मॅनेजमेंट करायचं असेल तर आपल्याला ज्या काही रससूचक किडीसाठी आहे पिवळे चिकट सापळे लावणे, त्याचबरोबर रोगट झाडे जर दिसत दिसत असेल तर याला नष्ट करणे, त्याचबरोबर डायमिथॉइड एक मिली एक लिटर पाणी याचं फवारणी केल्यावर आपल्याला नक्कीच फायदा मिळेल. नंतर आहे पानावरील ठिपके, त्यालाच आपण इंग्लिश सर्कोस्पोरा म्हणतो. सुरुवातीला यामध्ये पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत असेल, सुरुवातीला आकाराने लहान आणि जास्त ठिपके तयार होतात. ठिपक्यांच्या मध्यभागी पुसट तपकिरी कडा तर कडा लालसर तपकिरी दिसतात. फांद्या आणि शेंगावर ठिपके दिसतात. त्याचबरोबर पोषक वातावरणात ठिपक्यांच्या आकारात वाढ होत जाते. जास्त आर्द्रतेमुळे रोगाचा प्रसार हा झपाट्याने वाढत असतो. त्याचबरोबर पीक फुलोऱ्यात किंवा शेंगा भरण्याच्या काळात प्रादुर्भाव जास्त झाल्यास पानगळ देखील होते आपल्याला पाहायला मिळते. याचं जर तुम्हाला व्यवस्थापन करायचं असेल तर आपल्याला मॅन्कोझेब अडीच ग्राम प्रति प्रति लिटर पाणी याची आपल्याला फवारणी करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत असेल की अशा प्रकारे या पानावर अशा अशा प्रकारे आपल्याला ठिपके पाहायला मिळतात. नंतर आहे करपा. आता वेगवेगळ्या पिकामध्ये सुद्धा करपा येतो. या या मूग व उडीद मध्ये सुद्धा करपा येत असतो. हा रोग आहे जमिनीतून मायक्रोफोमिना या बुरशीमुळे आपल्याला पाहायला मिळतो. रोपावस्थेत असताना खोडावर व पानावर सुरुवातीस अनियमित आकाराचे आपल्याला तपकिरी रंगाचे ठिपके दिसतात. हे ठिपके काय होते, कालांतराने एकमेकात मिसळतात व पाने पूर्णपणे हे करपून जातात. अशा प्रकारचे ठिपके किंवा चट्टे खोडावर किंवा रोपाच्या शेंडाकडून खालील भागाकडे आपल्याला पाहायला मिळतात. मुडकूच खोडकूच होऊन रोपे कोलमडतात व रोगग्रस्त झाडे पूर्णपणे वाढतात. त्याचबरोबर पीक फुलोऱ्यात असताना रोगाची तीव्रता वाढल्यास शेंडेमर होऊन पिकाचे मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान पाहायला मिळते. आता हे जे रोग व्यवस्थापन, आता या रोग व्यवस्थापनामध्ये आपल्याला पीक पीक काढणीनंतर बुरशी जमिनीत बऱ्याच काळापर्यंत आपण रोगट झाडाच्या अवशेषांवर जिवंत राहते, कारण की जी बुरशी आहे खूप काळ हे, हे या रोगट झाडांच्या अवशेषांवर जिवंत राहते. त्यामुळे शेतीतील वनस्पती कुचके अवशेष आहेत, रोगट झाडे आहेत व रोगाचे अवशेष नष्ट करावेत, शेत स्वच्छ ठेवावे, पिकांची फेरपालट करावी. बीज प्रक्रियेमध्ये ट्रायकोडर्मा तुम्ही यूज करता किंवा दोन ग्राम कार्बनडिझियम किंवा तीन ग्राम थायरम प्रति किलो बियाणास पेरणी करावी किंवा ट्रायकोडर्माची पाच ग्राम प्रति किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी. दाणे भरत असताना पिकावर पाण्याचा ताण पडू देऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे. रासायनिक नियंत्रणाचा विचार केला तर तुम्हाला झायनेप आहे किंवा माय किंवा मॅन्कोझेब आहे की तुम्हाला तुम्हाला फवारणी करायची आहे. आणि जे जे जेवढी काही रोगाची तीव्रता पाहून जे काही तज्ञ आहेत कृषी विज्ञान केंद्र मधले म्हणा किंवा विद्यापीठातले यांच्या सल्ल्याने तुम्ही बुरशीनाशकाची आलटून पालटून तुम्ही फवारणी करू शकता. आता हे तर झालं, आता सांगितलं मी बीज प्रक्रियेला ट्रायकोडर्मा यूज करायचा आहे. आता ट्रायकोडर्मा बुरशी काय, आता अलीकडच्या काळामध्ये आपल्या रासायनिक बुरशीनाशकाला पर्याय म्हणून आपण ट्रायकोडर्मा या बुरशीचा वापर होऊ जास्त प्रमाणात होऊ लागलेला आहे. आता निसर्गात बघा काही चांगल्या प्रकारच्या बुरशी आहेत, काही वाईट प्रकारच्या बुरशी आहेत. आता या चांगल्या प्रकारच्या बुरशीमध्ये आपल्याला हे ट्रायकोडर्मा बुरशी पाहायला मिळते. आता ही ट्रायकोडर्मा बुरशी काय करते, जेवढे काही मूळकुजवा आहे किंवा मर रोग आहे या रोगाचे नियंत्रण या ट्रायकोडर्मा बुरशीमुळे आपल्याला पाहायला मिळते. याचे कार्य कसे आहे आणि याचे फायदे काय आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर ट्रायकोडर्माचा जर विचार केला त्याच्यात दोन प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात आपल्या महाराष्ट्रात, ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी. आता ही ट्रायकोडर्मा कशा प्रकारे या हानिकारक बुरशीला मारून टाकते ते आपण थोडक्यात बघूया. तर ट्रायकोडर्मा ही बुरशी काय काय करते, हानिकारक बुरशीच्या धाग्यामध्ये विडखा घालून आपले
सर, आपला नेटवर्कचा थोडा इश्यू होतोय. सर, आपला आवाज येत नाहीये. शेतकरी बांधवांनो, आपण सरांच्या माध्यमातून मूग आणि उडीद पिका पिकावरील कीड व रोगाचं व्यवस्थापन बघत होतो. आतापर्यंत चिकट सापळ्यांचा वापर जो सरांनी आपल्याला सांगितला त्यामध्ये त्यांनी अनेक शास्त्रज्ञांनी सिद्ध केलेल्या अनेक औषधींचे देखील नाव घेतले. मात्र तात्काळ आणि आपण घरात करू शकल्या करू शकतो अशा प्रकारचे चिकट सापळ्यांचा त्यांनी उल्लेख केला. तसेच निंबोळी अर्काची फवारणी देखील आपल्या आपल्या रो आपल्या पिकाला किडा किडीपासून रोगापासून वाचवू शकते आणि आपण उचललेली ही छोटीशी पावलं आपल्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर पाडू शकतात. म्हणूनच कृषी विभागातर्फे आपल्याला आव्हान करण्यात येतं की आपल्या किडीच्या व रोगाच्या नियंत्रणासाठी चिकट सापळ्यांचा वापर आपल्या शेतामध्ये अवश्य करा. तसेच निंबोळी अर्क किंवा दशपर्णी अर्काची फवारणी देखील आपल्या शेतामध्ये नक्की करा. काही तांत्रिक अडचणी अडचणीमुळे सर पुढील माहिती देऊ शकत नाहीये. तुर्तास या वेबिनार मालिकेत आपण इथेच थांबूया. आपले काही प्रश्न असेल अर्थातच कमेंटच्या माध्यमातून विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.